राहिले तुमच्याकडे इडली पीठ शिल्लक तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. फ्राय आप्पे जर डोसे खायचे नसतील, इडली खायची नसेल तर नक्की ही रेसिपी ट्राय करा. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले स्वागत करीत आहे आपल्या घरच्या स्वादमध्ये नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे फ्राय आप्पे. इथे माझं इडली पीठ शिल्लक राहिलेलं होतं, मस्त असं फ्लफी झालेलं होतं, त्याच्यामध्ये इनो सोडा मी काही घातलेला नव्हता, छान पीठ बनलेलं होतं, त्याचेच मी फ्राय आप्पे बनवते आहे. आप्पे पात्रात तेल लावून घेतलं, नंतर बॅटर घालून घेतले इडलीचं, त्याच्यावर मी थोडंसं पुन्हा तेल घालणार आहे आणि झाकून ठेवणार आहेत. छान होतात हे आप्पे. ह्याच्यामध्ये तुम्हाला जर भाज्या ॲड करायच्या असतील तर करू शकता. तुम्ही गाजर खिसून टाका, कांदा कापून टाका, हिरवी मिरची टाका, अजून आप्पे खरंच खूप सुंदर लागतात. आता मी हे पलटी करून घेते आणि खालची साईड पण छान अशी भाजते. पाहू शकता आप्पे माझे एकदम मस्त टम फुललेले आहेत. तसेच आप्पे मी काढून घेते. आता रेडी झालेत, मी आता हे काढून घेते आणि पुन्हा राहिलेल्या पिठाचे मी आप्पे तयार करून घेणार आहे. तुम्ही जर हे आप्पे असे बनवत असाल तर कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. आता मी हे आप्पे फ्राय करणार आहे आणि कमी साहित्यामध्ये, अजिबात साहित्य जास्त नाही आहे, थोड्याच याच्यामध्ये मी हे आप्पे फ्राय करणार आहे. तर तुम्ही पण ही रेसिपी नक्की ट्राय करा आणि मुलांना खायला घाला, मुलं पण खूप खुश होतील. हे बघा, असेच मी सर्व आप्पे तयार करून घेतले. आता मी ह्यांना फोडणी घालणार आहे. फोडणीसाठी मी आता इथे कढई ठेवून घेतलेली आहे गॅसवर, पाहू शकता तुम्ही. त्याच्यामध्ये मी आता तेल घालून घेते. तेल गरम झाल्याच्यानंतर त्याच्यामध्ये मोहरी घालायची, जिरं घालून घ्यायचे, चवीपुरतं मीठ घालून घ्यायचे. मीठ घालून झाल्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये कढीपत्ता घालून घेणार आहे. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट घालणार आहे. तिखट तुमच्या आवडीनुसार घाला, कमी जास्त, मुलं खाणार असतील तर कमीच घाला. इथे मी लाल तिखट घातलेलं आहे 2-3 चमचे. त्याच्यानंतर बारीक चिरलेली कोथिंबीर आणि आप्पे घालून घ्यायचे. आप्पे घालून आपल्याला ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचे आणि मस्त असं फ्राय करायचे 5-6 मिनटं. त्याच्यावर झाकण ठेवू शकता, नाही ठेवलं तरी चालेल. असेच हे आप्पे छान असे फ्राय होतात. वरून पुन्हा कोथिंबीर घालून घेतली. रेडी झालेत आपले इथे फ्राय आप्पे. तर तुम्ही ही रेसिपी नक्कीच तुमच्या मुलांना करून खायला घाला, त्यांना नक्कीच आवडेल. आणि तुम्ही जर बनवत असाल तर तसेही मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
चला आता इथे वाढून घेते मी आप्पे. मस्त असे आतून अगदी जाळीदार आणि छान होतात. त्याच्याबरोबर हिरवी चटणी पण रेडी केलेली आहे. तुम्हाला मी तोडून दाखवते, पाहू शकता तुम्ही मस्त जाळीदार आप्पे झालेले आहेत. तर मग या मी तयार केलेले आप्पे खायला आणि रेसिपी आवडली असेल तर नक्की करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉनवर प्रेस करा आणि हो, एखादी कमेंट नक्की करा. चला तर मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.